नमस्कार, तर पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आपण कमीत कमी साहित्यात, दोन ते तीन साहित्यात झटपट असे बेसन कसे बनवायचे त्याची रेसिपी बघणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी इथे दोन मोठे चमचे तेल गरम करून घेतले. तेल थोडं जास्तच घालायचं ह्या रेसिपीला. तर एक मोठा चमचा जिरी घातली आहे. नऊ दहा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या, त्या ह्याच्यामध्ये घालून घेते. एक चमचा हळद, एक मोठा चमचा लाल तिखट. तर हे तुम्हाला किती तिखट हवं त्यानुसार तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. आता व्यवस्थित हलवून घ्यायचं. तर इथे मी एक मोठा तांब्या पाणी घालते आणि अजून थोडंसं वर पाणी घालणार आहे. तर मी पाव तांब्या पाणी घातलंय वर. तर मी हे व्यवस्थित हलवून घेतले. आता याच्यात चवीनुसार मीठ घालूयात आणि मस्तपैकी अशी एक भन्नाट उकळी काढून घ्यायची आहे. तर इथे भन्नाट अशी एक उकळी आली आहे. तर हे जे बेसन पीठ एक वाटी आहे, तर ह्याच वाटीने मी तीन वाटी पाणी, म्हणजेच त्या एका तांब्यात तीन वाटी एवढं हे पाणी बसलं होतं. तर याला याच्यामध्ये अर्धी वाटी आपल्याला बेसन पीठ लागणार आहे, म्हणजे तीन वाटीला अर्ध अर्धी वाटी बेसन पीठ लागणार आहे. तर असं अशी विसल घ्यायची किंवा तुम्ही चमच्याने हलवू शकता. असं बेसन पीठ सोडायचं आणि आपलं व्यवस्थित हलवत राहायचं. त्याच्या ज्या गुठळ्या आहेत ते फोडत राहायच्या. तर आमच्याकडे खूप फेमस असं हे बेसन आहे. वरात असते तेव्हा हे गरमागरम बेसन हटलं जातं आणि गरमागरम भाकऱ्या केल्या जातात वरातीला. तर अगदी कमी साहित्यात आणि झटपट होणारं असं हे बेसन आहे. तर याला हटलेलं बेसन असंही आमच्याकडे म्हणतात. तर बघा इथं मी बेसन हटून घेतलंय. तर इथे अर्धी वाटी बरोबर आपल्याला बेसन पीठ लागलंय. तर आमच्या इकडे असंच पातळ बेसन खातात. तुम्हाला थोडं घट्ट करायचं असेल तर थोडं अजून तुम्ही एक्स्ट्रा टाकू शकता, पण ते थंड झाल्यावर आपोआप थोडं घट्ट होतं. त्यामुळे ते करतानाच थोडं पातळ करायचं, म्हणजे शिजवून ते थोडं घट्ट होतं. तर इथे पंधरा ते वीस मिनिट आपण याला शिजवून घेऊयात मंद आचेवर. तर बघा इथे मी पंधरा ते वीस मिनिट मस्तपैकी शिजवून घेतले आणि मध्ये मध्ये हलवलं सुद्धा आहे. तर बेसन आपलं इथं शिजून तयार आहे. आता मी गॅस बंद करणार आहे आणि वरून मस्तपैकी कोथिंबीर टाकून तुम्ही याला सर्व करू शकता. तर बघा इथे आपलं गरमागरम बेसन तयार आहे. गरमागरम भाकरी, गरमागरम बेसन आणि त्यासोबत कांदा एक एकदम भारी लागतं, एकच नंबर लागतं. तुम्ही नक्की ट्राय करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश रहा.